नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर सईला मुक्ताकडे सोडून आलेला असतो. तेव्हा इंद्रा बोलते, ए सागऱ्या, सईला तिकडे का सोडलं, का सोडलं तिकडे? तुला सांगितलं ना तिच्यासंग बोलायचं नाही, तिकडे जायचं नाही, मग तू असं का वागतो? तेव्हा आता सागर म्हणतो, हे बघ आई, शांत हो, आपल्या भांडणामध्ये सईला कशाला त्रास, सईची आई आहे मुक्ताई. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, त्या बाईला ना सईची आई म्हणायची लाज वाटते मला. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, बाद झालाय, मुक्ताचं खरंच सईवरती खूप प्रेम आहे. आणि तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, आधी सईची काळजी मीच घेत होते ना, ती मुक्ता नव्हती तेव्हा मी तिला सांभाळत नव्हते का, मग आता काय झालं? तेव्हा आता लगेच सागर बोलतो, आई तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आता सईला मुक्ताईची सवय लागली, त्यामुळे बघितलं ना उठल्यानंतर कशी मुक्ताई मुक्ताई म्हणत होती, म्हणून मी तिला सोडून आलो. तेव्हा आता इंद्रा काही बोलणार ते सागर म्हणतो, बाद झालाय, या सगळ्याचा सईवरती काहीही परिणाम होता कामा नये, मुक्ता खरंच सईची आई आहे आणि त्यांचं खरंच सईवरती खूप प्रेम आहे. आता मात्र स्वातीला खूपच राग येतो. तेव्हा स्वाती बोलते, बघितलंस बघितलंस आई, एवढं सगळं होऊनसुद्धा बायकोची बाजू घेतो आणि तू सारे एवढं सगळं झालं तरी तिला अजून सईची आई म्हणतो. मला ना काही बोलायचंच नाही आहे, तिने माझ्या नवऱ्यावरती एवढा घाणेरडा आरोप लावला तरी तू तिच्या बाजूने बोलतोय, असे म्हणून आता स्वाती आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, अगं स्वाती ऐकून घे, अगं स्वाती. तेव्हा आता ती सागरशी बोलणार ते सागर हे आतमध्ये निघून जातो. तेव्हा इंद्रा आता एकविरा देवीला हात जोडते आणि म्हणते, एकविरा आई हे सगळं काय चालू आहे, सागऱ्याला काय झालंय, आपल्या बहिणीचा संसार मोडायला निघालाय, त्याला सद्बुद्धी दे गं बाई, असे म्हणून देवाकडे हात जोडत असते. तर इथे आता सागर मनाशीच म्हणत असतो, काहीही झालं तरी मुक्ता निर्दोष आहे हे मला ठामपणे माहिती, त्यामुळे मुक्ता निर्दोष आहे हे सगळ्यांना दाखवण्यासाठी मला पुरावे शोधावेच लागतील, त्या आरतीचा नंबर मिळवावा लागेल, असे म्हणून आता सागर मुक्ताच्या क्लिनिकमध्ये फोन करतो. तर तिथून आता त्याला आरतीचा नंबर मिळालेला असतो. तो लगेच आरतीच्या फोनवरती कॉल करतो. आरती इथे फोन उचलते, पण मात्र सागर कोळी हे ऐकताच लगेच ती फोन बंद करायला लागते. तेव्हा सागर बोलतो, हे बघा फोन कट करू नका, ऐकून घ्या, मला केस संदर्भात बोलायचे. तेव्हा मात्र आरती काही न ऐकता लगेच फोन कट करते. तेव्हा आता सागर म्हणतो, नक्की काहीतरी घोळ दिसतोय, फोन कट करते याचा अर्थ ही मुलगी नक्की काहीतरी लपवते. तर इथे आता खाली सावनी आलेली असते आणि आता तिने जजसाहेबांना फोन केलेला असतो. तेव्हा लगेच तिला आठवतं की ती सावनी जजसाहेबांकडे जाऊन म्हणत असते, जजसाहेब खरंच सईची कस्टडी तुम्ही त्या सागर कोळीला दिली, माझ्यापासून माझी मुलगी त्याने हिसकावली, पण खरं तर तुम्हाला खरं खरं सांगायला आले मी, त्या सागर कोळीने लग्नाचं फक्त नाटक केलं होतं, त्या मुक्ता गोखलेबरोबर फक्त सईची कस्टडी मिळवण्यासाठीच लग्न केलं, आता ते दोघे एकत्र राहत नाही आणि या सगळ्याचा परिणाम माझ्या मुलीवरती सईवरती होतोय. तेव्हा आता जजसाहेब बोलतायत, काय म्हणजे हे सगळं नाटक होतं तर, म्हणजे या सगळ्याची आम्हाला शहानिशा करावीच लागेल.
नाहीतर कोर्टाचा निर्णय चुकला की काय असे वाटेल. त्यामुळे सईची कस्टडी देऊन कोर्टाने चुकीचा निर्णय तर नाही घेतला ना, म्हणून आता घरी जाऊन आपल्याला सगळी चौकशी करावीच लागेल. आता मात्र इथे सावनी हसत असते, तर तेवढ्यात आता जजसाहेब येत आहे. मग आता इकडे सागर ऑफिसला निघालेला असतो. तर इंद्रा बोलते, अरे सागऱ्या डबा घेऊन जा. तेव्हा सागर म्हणतो, नाही आई मी बाहेरच खाईन. तेव्हा इंद्रा बोलते, अजून तुझी आई जिवंत आहे, डबा घेऊन जा, थांब मी घेऊन येते. तेवढ्यात बेल वाजते, तर सागर दरवाजा उघडतो. आता मात्र दरवाजा उघडताच बघतो तर जज साहेब आलेले असतात. तर जज साहेब सागरला बोलतात, आतमध्ये येऊ का? आता मात्र सावनी ही त्यांच्याबरोबर बघून सागर लगेच ओळखतो, नक्की सावनीने काहीतरी प्लॅन केलेला आहे. तर आता जज साहेब आतमध्ये येताच बोलतात, मी ना तुमचा वेळ वायाला घालत नाही, त्यामुळे स्पष्ट मुद्द्याचंच बोलतो. मला ना मुक्ता कोळी यांना भेटायचे, कुठे आहेत त्या? आता मात्र जज साहेबांना बघून इंदिरा स्वाती दोघेही घाबरून जातात, पण मात्र सागर काही न बोलता शांत बसलेला असतो. तेव्हा आता जज साहेब विचारू लागतात, मुक्ता कोळी कुठे? मला त्यांना काही प्रश्न विचारायचे, मी काय विचारतोय? पण तिघेही गप्प बसलेले असतात. स्वाती, इंदिरा, सागर कोणीही काही बोलत नाही. तेव्हा आता लगेच सावनी हसू लागते आणि म्हणते, कसे सांगणार जज साहेब, कारण इंदिरा हे सगळे खोटारडे आहेत आणि त्यांचं काही ऐकू नका, कारण मुक्ता इथे राहतच नाही, या दोघांमध्ये भांडणं झालीत. तेव्हा आता सागर म्हणतो, नाही हिचं काही ऐकू नका. तेव्हा जज साहेब बोलतात, हे बघा सागर, मला मुक्ता कोळी यांना भेटायचे, त्या कुठे ते सांगा, नाहीतर सावनीजींनी सांगितल्याप्रमाणे ते जर खरं असेल तर मला या कस्टडीचा पुनर्विचार करावा लागेल. तेव्हा आता सागर म्हणतो, सावनीने तुम्हाला काय सांगितलं हे मला माहिती नाही, पण इथे सगळं काही नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे. तर आता लगेच तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते, चला चला सागर, चला पटकन श्रीखंडपुरी खाऊन घ्या, आईने मस्त गरमागरम पुरी पाठवली, श्रीखंडबरोबर खूप छान लागते, चला सर्वजण इथेच आहे. तेवढ्यात आता ती जज साहेबांकडे बघते आणि म्हणते, जज साहेब तुम्ही तुम्ही इथे आलात? अरे बापरे, म्हणजे काही बोलवलं होतं का आज कोर्टात आम्हाला? आमच्याकडून काही चुकलं आहे का? सईच्या केसबद्दल काही होतं का? अरे बापरे सागर, तुम्ही काही बोलले पण नाही मला. तेव्हा आता जज साहेब बोलतात, नाही तसं काही काम नव्हतं, पण मीच आलो इथे सहज भेट देण्यासाठी. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का? तेव्हा सावनी बोलते, काय फालतूपणा आहे हा, किती खोटारडे हे सगळे. अगं मुक्ता, तू तुझ्या माहेरी कायमची गेली आणि आता काय चालली हे भांडे हातात घेऊन? नाटकं करू नको, हा सगळा खोटारडा प्लॅन आहे, जज साहेब यांचं काही ऐकू नका. तेव्हा आता इंद्रा म्हणते, तू गप्प बैस गं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, सावनीजी काय होतंय तुम्हाला, असं का बोलतायत तुम्ही? आणि माझं माहेर इथे जवळच आहे. जज साहेब तुम्हीच सांगा, माहेर जवळ आहे, मी कधीही माहेरी जाऊ शकते, कधीही माझी आई इकडे येऊ शकते, याचा अर्थ असं थोडं मी कायमचं केले, हो की नाही सागर? तेव्हा आता सागरही लगते मुक्ताच्या गळ्यात हात घालतो आणि म्हणतो, हो जज साहेब, या सावनीचा ना जरा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. माझी बायको थोडे दिवस माहेरी गेली काय, हिला वाटलं कायमची सोडून गेली काय, हो की नाही मुक्ता? असं कुठे असतं का? तेव्हा आता सावनी बोलते, बाद झालं, सगळे खोटारडे आहेत जज साहेब, तुम्ही यांच्या बो बोलण्यावर येऊ नका. मगाशी मुक्ता कोळी कुठे विचारल्यानंतर सगळे कसे धक्क्याने शांत झाले होते, झाले होते की नाही? तेव्हा आता लगेच जज साहेब म्हणतात, हो बरोबर आहे.
मी त्यावेळेस का काही उत्तर दिलं नाही? आता मात्र सर्वजण शांत बसलेले असतात. तेव्हा सावनी बोलते, बोला ना आता, बोला ना आता, का उत्तर देत नाहीये? जज साहेब तुम्ही एक काम करा, मुक्ताच्या आईला बोलवा, माधवी गोखलेंना, त्या सगळं खरं खरं सांगतील. ही खोटारडी फॅमिली आहे, यांचं काही ऐकू नका. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, बोलवा ना, बोलवा ना आता माधवी गोखलेंना. तेव्हा मुक्ता लगेच सागरला बोलते, सागर करा ना तुमच्या सासूबाईला फोन. त्या क्षणी आता लगेच पोरू काका आणि माधवी धावतच येतात आणि म्हणतात, अगं मुक्ता तू इकडे कसे भांडे घेऊन आले? सगळ्यांना तिकडे जेवायला बोलवायचं होतं ना, मग काही न सांगता इकडे श्रीखंडपुरी घेऊन आली, असं कुठे असतं का? तेव्हा आता पोरू काका म्हणतात, अगं जावयासाठी एवढं छान बेत बनवला होता आम्ही आणि तू इकडे घेऊन आली सगळं. आता मात्र इंद्रा ही माधवीबरोबर हसू लागते. तर आता लगेच जज साहेबांना बघून पोरू काका बोलतात, जज साहेब तुम्ही, हा सगळा काय प्रकार आहे? अगं माधवी हे बघ, सईच्या कस्टडीच्या वेळेस जज होते हे, बघ बघ. तेव्हा माधवी म्हणते हो का? पण मात्र माधवी लगेच म्हणते, हे बघा जज साहेब तुम्ही आलात ना, आता एक निर्णय करून टाका. आता मात्र सावनीला हसू येतं, तिला वाटतं आता माधवी सगळं काही सांगून टाकते. पण माधवी बोलते, हे बघा मी श्रीखंडपुरी बनवली, श्रीखंड कसं झालं सांगा बरं, गोड झालं की नाही? या इंद्राताई कायम माझ्या श्रीखंडला नावं ठेवतात. तेव्हा इंद्रा म्हणते, हो ना, मला ना श्रीखंड आवडतच नाही आणि बनवता पण येत नाही, पण पुरणपोळी खूप छान येते, त्याला कुणाचीही जोड लागणार नाही. तेव्हा आता लगेच माधवी बोलते, झालं यांचं सुरू. तेव्हा सावनी बोलते, बाद झाला खोटारडेपणा, झाला ड्रामा तुमचा, बाद झाला. तेव्हा इंद्रा म्हणते, ए खोटारडे, काय खोटारडे खोटारडे म्हणतेस तू आम्हाला, तुझा एक शब्दही ऐकून घेणार नाही आहे. आता उगाच जज साहेब इथे आहेत म्हणून ऐकून घेतलंय मी तुझं, नाहीतर तुला इथे उभी पण राहू दिलं नसतं. तेव्हा आता माधवी बोलते, हो हा काय प्रकार आहे आणि सावनीजी इथे का उपस्थित आहे, काय प्रकरण आहे, मला काही कळलंच नाही. तेव्हा आता सावनी लगेच बोलते, हे बघा माधवी, तुम्ही तरी खरं सांगा, तुमची मुक्ता मुलगी आहे ना, मग तिच्या भविष्याचा तुम्हाला विचार करावाच लागेल ना. मग तुम्ही तिच्या आयुष्यासाठी तिचं चांगलं भलं व्हावं म्हणून तिचं लग्न सागर कोळीबरोबर केलं की हो की नाही? तेव्हा माधवी हो म्हणते. मग खरं खरं सांगा, तुमच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. सागर कोळी तिला घराबाहेर काढलं ना आणि ती तुमच्याकडे राहते ना कायमची. आता मात्र माधवी काही न बोलता शांत बसलेली असते. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, हो माधवी गोखले, आता तुम्हीच खरं खरं सांगू शकता, कारण ती तुमची मुलगी आहे. तुमची मुलगी या घरात सुखी आनंदात राहते का? असे आता जज साहेब माधवीला प्रश्न विचारू लागतात. इथे इंद्राला मात्र खूपच भीती वाटते, कारण आता माधवी सगळं सगळं खरं खरं सांगते काय याची सगळ्यांना भीती वाटत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता छोटीशी सई आलेली असते. आता मात्र सावनी खूपच खुश होते. तिला वाटतं की सई आता सगळं खरं खरं सांगून टाकेल. त्यावेळी जज साहेब आता सईला प्रश्न विचारू लागतात. तेव्हा सई म्हणते, तुम्ही मला या सावनी मम्माकडे नाही पाठवणार ना, मला माझ्या मुक्ताईकडेच राहायचं आहे. तर आता जज साहेबांना हे बघून खूपच बरं वाटतं. तेव्हा सावनी बोलते, सई खोटं का बोलते, तुझे मम्मी पप्पा एकत्र राहत नाही ना, तुझी मुक्ताई तिच्या मम्मी पप्पांकडे राहते ना, तिला घरातून धक्के मारून बाहेर काढलं ना. आता मात्र सावनीला तोंडावर पाडत सागर आणि मुक्ता सईची कस्टडी पुन्हा कशी मिळवणार आणि आता सई सागर मुक्तामधील प्रेम जज साहेबांना कसं सांगणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.